राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार चार डिसेंबर रोजी महानगरपालिका कार्यक्षेत्रात राष्ट्रीय जंतनाशक दिन साजरा करण्यात येणार असून या दिवशी एक ते एकोणवीस वर्षे वयोगटातील सदुसष्ट हजार चारशे अठ्ठेचाळीस मुलामुलींना शाळा तसेच अंगणवाडीमध्ये जंतनाशक गोळ्या देण्यात येणार आहेत. तसेच चार डिसेंबर रोजी गोळी घेणे शक्य न झालेल्या मुलामुलींना मॉप ॲप राऊंडद्वारे दहा डिसेंबर रोजी जंतनाशक गोळी देण्यात येणार आहे. सदर गोळी खाल्ल्यामुळे कोणताही दुष्परिणाम होत नाही. तथापि बालकांच्या शरीरामध्ये जंताचा प्रादुर्भाव असल्यास किरकोळ पोटदुखी, जळजळ किंवा क्वचित प्रसंगी मुलांना उलटी होऊ शकते. हे दुष्परिणाम किरकोळ स्वरूपाचे असल्याने पालकांनी घाबरून जाऊ नये. सदर गोळी लाभार्थ्यांच्या हातात न देता प्रत्यक्ष समोर खाऊ घालणे आवश्यक आहे. एक वर्षांखालील लाभार्थ्याला ही गोळी दिली जात नाही. एक ते दोन वर्षांच्या मुलांना अर्धी गोळी, दोन ते तीन वर्षांच्या मुलांना चारशे ग्रॅमची पूर्ण गोळी पाण्यात विरघळवून, तर तीन ते एकोणवीस वर्षांच्या वयोगटातील मुलांना पूर्ण गोळी चावून खाणे आवश्यक आहे. गोळी घेतल्यावर स्वच्छ पाणी पिणे आवश्यक आहे.